आता आपण पुन्हा एक एक्सेलची एक्झाम चालू करतोय, समजतं ना? पुन्हा एक नवीन एक्सेलची एक्झाम चालू करतोय इथून. आता लक्ष द्या पुढे. बघा, इथून चालू केला क्वेश्चन. जे जे क्वेश्चन रिपीट झाले ते आपण रिपीट नाही करणार आहे, पुढचा क्वेश्चन चालू करायचा डायरेक्ट. याच्यामध्ये बरेचसे क्वेश्चन तसेच रिपीट झालेले असतात. हा क्वेश्चन थोडा अलग वाटतोय आपल्याला. बघा, थोडा क्वेश्चन चालू केला.
Sir Jain.
हां
Thank you sir.
हां, अभी देखो इधर साईज बढ़ा दिया. एक मिनिट हा जरा. हां बघा, झाला क्वेश्चन चालू. आता काय सांगितलं आहे? इन्सर्ट व्हॅल्यू 50 100, म्हणजे हे व्हॅल्यू इन्सर्ट करायचे. कोणते कोणते? 50, 100, 65, 96. कुठे इन्सर्ट करायचे आहेत? पण हा क्वेश्चन जरी मोठा असेल तरी खूप सोपा क्वेश्चन आहे एकदम. कुठे इन्सर्ट करायचे ते? In the cell. In the सेलमध्ये कुठे इन्सर्ट करायचे आहे? G7, G8, G9, G10, म्हणजे एका खाली एक इन्सर्ट करत जायचे है ना, रिस्पेक्टिव्हली. आणि नंतर काय सांगितलं आहे? Calculate the sum of cell range, म्हणजे नंतर फक्त त्यांची टोटल काढायची आहे. कुठून? G7 पासून G10 पर्यंत. आणि अँसर कुठे डिस्प्ले करायचा आपल्याला? तर G13 मध्ये, है ना. क्वेश्चन खूप लेंदी केला आहे, फक्त सोपा क्वेश्चन आहे सगळ्यात. कोणते कोणते नंबर इन्सर्ट करायचे आहेत? 50, 100, 65 आणि 96. पण कुठे इन्सर्ट करायचे आहेत? G7 पासून. आता G7 इथे आलं ना. आता याचे नंबर काय बघा, G2, G3. बघा आलो खाली, पण त्यांनी काय सांगितलं? G7, G7 पासून नंबर इन्सर्ट करायचे आहेत. काय इन्सर्ट करणार पहिला? 50, नंतर G8 मध्ये काय सांगितलं आहे? 100, नंतर 65 आणि नंतर 96. झाले 4 नंबर इन्सर्ट केले एका खाली एक. आणि टोटल काढायचे. कोणाचे टोटल? G7 पासून G10 पर्यंत, म्हणजे या सगळ्यांची टोटल काढायची आपल्याला. आणि डिस्प्ले कुठे करायची आहे? G13 मध्ये. मग इथे जायचं, G13 मध्ये आलो इथे G13 मध्ये. आता इथे फक्त टोटल काढायचे. मग ॲरोवरती जायचं आणि काय घ्यायचं इथून? सम घ्यायचं. काय घेणार? सम. बघा आलो इथून समवरती आणि एवढ्या सगळ्यांना काय करायचं? ड्रॅग करायचं इथून. दाखवतो ड्रॅग एवढं सर्व. आणि सर्व झाल्यावरती कोणतं बटन दाबायचं? एंटर बटन दाबायचं आहे. आलं एवढं कळलं? सर्व झालं दाखवलं एंटर बटन आणि नंतर सबमिट करायचं फक्त. कळालं? सर्वात सोपा क्वेश्चन आहे हा वाला. आता पुढचा क्वेश्चन बघा काय सांगितलं इथून. नवीन क्वेश्चन बघतो आपण इथून.
सर किसको सिखा रहे हो?
आला. आता इथून काय दिलं बघा, इथून साईज थोडी वाढवतो आपण इथून, है ना. काय सांगितलं? Change the width of column A, है ना. ए कॉलमची विड्थ चेंज करायची. कुठे ए कॉलम बघा दिसतोय, ए कॉलम इथून सिलेक्ट करा, मध्ये फक्त क्लिक केलं तरी चालेल किंवा वरून पूर्ण सिलेक्ट केलं तरी चालेल. आणि ए कॉलमची विड्थ किती करायची आहे? 50.57. मग कुठे जायचं आहे? होममध्ये जायचं आहे. नंतर कुठे येणार? फॉर्मॅट, आणि फॉर्मॅटमध्ये जाऊन कुठे यायचं आहे? Column width. फॉर्मॅटमध्ये जाऊन कुठे जाणार? Column width. Hello, आता किती दिलं आहे? इथे काय लिहिणार? 50.57. किती गेला इथून? 50.57. नंतर ओके करायचं फक्त. बघा आली विड्थ चेंज. आणि नंतर कुठे येणार? सबमिटवरती येणार. कुठे येणार? सबमिट. झाला क्वेश्चन. आता पुढचा क्वेश्चन बघ, थोडा अलग आहे. बघा काय सांगितलं आहे, change the pattern of cell B2 पासून B20 पर्यंत, है ना. B2 पासून B21. कुठे आहे B2? बघा हा झाला B2. मग B2 पासून B21 पर्यंत जायचं. आणि काय सांगितलं आहे? पॅटर्न चेंज करायचं. काय सांगितलं आहे? पॅटर्न चेंज करायचं. त्या पॅटर्नचं नाव काय आहे? Horizontal stripe. पॅटर्नचं नाव काय? Horizontal stripe. मग कुठून सिलेक्ट करणार बघा, B2 पासून B21, म्हणजे इथपासून तर असं मधून सिलेक्ट करून घ्यायचं पूर्ण. नंतर जायचं फॉन्टमध्ये जायचं है ना, इथून फिलवरती जायचं. कुठे येणार? फिल. मग फिलमध्ये आल्यावर दाखवतो इथून पॅटर्न स्टाईल. पॅटर्न स्टाईलवरती जायचं आणि कोणता पॅटर्न घ्यायला सांगितलं त्यांनी? हॉरिझॉन्टल स्ट्राईप ना. मग प्रत्येकावरती माऊस घेऊन जायचं. बघा नाव येते प्रत्येकाचं, है ना, नीट नाव लक्षात घ्यायचं. कोणतं नाव सांगितलं आहे? Horizontal stripes. आणि नंतर काय करायचं? ओके करायचं. नंतर सबमिट. हॅलो, बघा आता हा थोडा क्वेश्चन अलग आहे. एक्सेलचे क्वेश्चन थोडे आपल्याला ट्रिक लावावे लागणार. क्वेश्चन सोपे दिले आहेत, फक्त थोडे कन्फ्युजिंग क्वेश्चन आहेत. काय सांगितलं आहे? Calculate and display the total price of each particular. समजलं ना? टोटल प्राइस काढायचे बाय युजिंग फॉर्म्युला. आणि कुठे काढायचं आहे? In the cell range E3 पासून तर E9 पर्यंत. E3 कुठे आहे दाखवतो ना, E3 पासून इथपर्यंत. म्हणजे एकदा फॉर्म्युला तयार करायचा आणि नंतर त्याला ड्रॅग करायची. आता प्राइस कशी काढणार बघा, क्वांटिटी म्हणजे किती क्वांटिटी विकतोय आपण? 200 क्वांटिटी. आणि एकाची प्राइस किती आहे? 16 रुपये. मग टोटल प्राइस कशी येणार? इक्वल टू कोणता फॉर्म्युला घेणार आपण इथून? प्राइस इंटू क्वांटिटी, बरोबर ना. पहिला क्वांटिटीवरती क्लिक केलं, नंतर मल्टिप्लाय केलं आणि नंतर प्राइसवरती क्लिक केलं. या दोघांचा काय करायचं? गुणाकार करायचा. मग त्याची काय ना टोटल प्राइस. आणि नंतर एंटर बटन दाबायचं. झालं. आणि नंतर काय करायचं? फक्त इथून ड्रॅग करायचं आहे खाली. समजतंय?
कधी कधी काय विचारलं असणार याच्यामध्येच की जानेवारीमध्ये एवढे सेल झालेत, है ना. किती सेल झालेत? 54. फेब्रुवारीमध्ये किती सेल झालेत? 34, है ना. आणि काय विचारतो? क्वांटिटी इन स्टॉक, म्हणजे सध्या किती क्वांटिटी बॅलन्स आहेत. आपल्याकडे क्वांटिटी होते किती? 200 क्वांटिटी होते, है ना. त्यातले आपण जानेवारीमध्ये किती विकले आणि फेब्रुवारीमध्ये किती विकले. क्वांटिटी इन स्टॉक म्हणजे बॅलन्स क्वांटिटी काढायची असेल, समजा क्वेश्चन असा पण येतो कधी कधी, मग ते बॅलन्स क्वांटिटी कशी काढणार? तर 200मधून मायनस करायचं आहे. काय मायनस करणार? की जानेवारीमध्ये सेल केलेले, अजून मायनस काय करणार? फेब्रुवारीमध्ये किती सेल केले. अशा पद्धतीने मध्ये आपण क्वांटिटी काढून ड्रॅग करू शकतो. कळालं? बॅलन्स क्वांटिटी विचारलं असेल तर कळतं एवढा समजते एक्झाम ही. आता पुन्हा अजून एंड एक्झाम करतोय, बरोबर ना. एंड एक्झाम केलं तर जायचं आहे, एक्झाम अटेम्प्ट डिटेलमध्ये जायचं आहे आणि बघायचा कोणता क्वेश्चन चुकला होता, कोणता बरोबर असेल तो कळेल ना. समजते एवढा कसे करणार प्रॅक्टिस याची.